सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनची सत्ता मिळवण्यासाठी हौशी नवशी गवशी आता मैदानात उतरताना दिसत आहेत. यात काही माजी खेळाडूंच्या बरोबरच काही राजकीय मंडळींनी देखील उडी घेतली. एकाकडे स्वतःचे जीवन कबड्डीसाठी वेचणारे निष्ठावंत गुरुवर्य आणि दुसऱ्या बाजूला स्टेजची शोभा वाढवणारी मंडळी तर सत्तेत असणारी मंडळी यांच्यात कोणाच्या हातात सत्ता येणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलं असून यापुढे तरी कबड्डी खेळाडूंच्या जीवनाला नवीन दिशा मिळणार का असा प्रश्न केला जात आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अनेकांनी कबड्डी खेळासाठी निस्वार्थ स्वतःचं आयुष्य वेचलंय. संस्था आणि कबड्डी मंडळाच्या माध्यमातून ज्यांनी बरेच खेळाडू तयार केलेत, ज्यांच्यामुळे सांगली जिल्ह्यात कबड्डी जिवंत राहिली तर सांगली जिल्ह्याला मानाचे स्थान मिळवण्याचं काम या गुरुवर्यांनी केलंय. हे सर्व निस्वार्थपणे आजही सुरू आहे. तर दुसरीकडे आयत्या पिठावर रेघोट्या ओढणारी काही मंडळी सत्तेच्या हव्यासापोटी नवनवीन स्टंट सध्या करतायत. सत्ता मिळवण्यासाठी अचानक यांच्या मनामध्ये खेळाडूंसाठी तळमळ निर्माण झाले. दुर्दैव म्हणावं लागेल, यामध्ये काही माजी खेळाडू देखील आहेत. कबड्डी खेळाच्या जोरावर ज्यांनी स्वतःचं आयुष्य सुधारून घेतलं त्यांचा अनुभवाचा, ओळखीचा जिल्ह्यातील खेळाडूंना म्हणावा असा उपयोग झाला नाही की माजी खेळाडूंच्या कबड्डी खेळामध्ये म्हणावासा सहभाग राहिला नाही. अशी ही मंडळी देखील आता सत्तेसाठी उठून बसलेत आणि त्यांच्या पाठीमागे काही राजकीय मंडळी कबड्डीची सत्ता काबीज करण्यासाठी उभा झालेत. ही तीच मंडळी आहेत जी वर्षातून कधीतरी एखादी स्पर्धा त्यांच्या पक्षाचा अजेंडा चालवण्यासाठी आणि गर्दी जमवण्यासाठी घेतात. पाहुण्यांचे आगमन आणि स्टेज शो तासनतास चालू असतोच, मात्र स्पर्धासाठी मोजका वेळ दिला जातो. एकंदरीत गर्दी जमवण्यासाठी नावापुरत्या स्पर्धा घेतल्या जातात. अशी ही राजकीय मंडळी आणि माजी खेळाडू जे एखाद्या मोठ्या कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस समारंभाच्या दिवशी फोटो काढण्यासाठी स्टेजवर एकत्र येत असताना कधीतरी दिसून येतात. याउलट ज्यांनी कबड्डीसाठी जीवन वेचलं, कबड्डी ज्यांच्या बलिदानामुळे, प्रयत्नांमुळे, संघर्षामुळे जिवंत आहे, अशा मंडळी सत्तेपासून वंचित आहेत. या मंडळींच्या हातात सत्ता आली तर कबड्डीचे भाग्य उजळून जाईल आणि खेळाडूंचे जीवन सुधारेल. कबड्डी खेळाकडे बघण्याचा सर्वांचा दृष्टिकोन पूर्ण बदलून जाईल. कबड्डी खेळाचे भाग्य असणारी ही मंडळी सत्तेपासून कायमच दूर राहिलेत. अशा निष्ठावंत मंडळींनीही आता सत्तेत येण्याची गरज आहे. सांगली जिल्ह्यातील कबड्डी क्षेत्रात अशी चर्चा होत असून येणाऱ्या काळात सध्या होणारा बदल हे खेळाडूंचं भाग्य घडवणारा बदल ठरतो की फक्त सत्तांतर होतं, याकडे सांगली जिल्ह्याच्या खेळाडूंचं लक्ष लागलंय.